आता बातमी आहे शेती जगातील. पुणे जिल्ह्याच्या इंदापूर तालुक्यातील सराफवाडी येथील सिद्धार्थ भोसले यांच्या शेतातील पेरूला देशभर मागणी होत असून भोसले यांनी अवघ्या पस्तीस गुंठ्यात आठ लाखाचे पेरूचे उत्पन्न घेतले आहे. जिद्द आणि अथक प्रयत्नांना शास्त्रोक्त ज्ञानाची जोड असेल तर काळी आई भरभरून उत्पन्न देते. निमगाव केतकी येथील युवा शेतकऱ्याने जगाला हे दाखवून दिले आहे. अवघ्या पस्तीस गुंठे क्षेत्रातील पेरूच्या बागेने त्यांना आठ लाखाचे उत्पन्न दे लखपती केले आहे. सिद्धार्थ माणिक भोसले असे या प्रगतशील तरुण शेतकऱ्यांचे नाव आहे.
सिद्धार्थ माणिक भोसले. माझी शेती एकोणचाळीस गुंठे आहे. त्याच्यामध्ये मी पस्तीस गुंठ्यावर जारवी रेड ही रेड पेरूची व्हरायटी पाच वर्षापूर्वी प्लांटेशन केली. माझा हा चौथा बहार आहे. या चौथ्या बहाराला मी आत्ता पस्तीस गुंठ्यामध्ये चौदा ते पंधरा टन हे पेरूचे उत्पन्न घेतलेले आहे. याच्यामध्ये मी सत्तर टक्के ऑर्गेनिक आणि थर्टी पर्सेंट केमिकलचा यूज करतो आणि त्याच्यामुळं माझ्या मालाला क्वालिटी, ग्लेझिंग आणि खाण्यामध्ये चव ही फार चांगली आहे. तीस गुंठ्यामध्ये आत्तापर्यंत माझा चौदा टन माल गेलेला आहे. त्या चौदा टनाला माझं साठ पासून ते बाव बहात्तर रुपयापर्यंत रेट मिळालेला आहे. सरासरी पासष्ट रुपये पकडले तरी माझं साधारण साडेसात ते आठ लाख रुपयाचं उत्पन्न झालेलं आहे आणि याच्यामध्ये मला तीन ते साडेतीन लाख रुपये पूर्ण खर्च आलेला आहे. ह्याच्यामध्ये मी तणनाशकाचा अजिबात वापर करत नाही. पूर्ण माझी रानाची मशागत मी लेबरकडून, बायांकडून खुरपणीने करतो. मी तणनाशक अजिबात वापरत नाही. त्याचा मला चांगला फायदा होतो. आतापर्यंत माझ्या प्लॉटमध्ये गुजरात, कर्नाटका, हरियाणा आणि एम पी अशा याच्यातून टोटल दोन हजार ते बावीसशे फार्मरची व्हिजिट झालेली आहे.
इंदापूर तालुक्यातील नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आमच्या आर डी महाराष्ट्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसंच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा.